डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील बालपण शाळेला देवराई म्हणजे देवाच्या नावाखाली घातलेले जंगल असं सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी म्हटलंय. बालपणच्या एक लाख बियांच्या झाडांचं रोपण महाराष्ट्रभर देवराई करणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. हजारो वर्षांपासून आयुर्वेदातील अनेक झाडं जिवंत होती. माणसाचं जंगल वाढलं तसं झाडांचं जंगल नष्ट झालं. दिवसेंदिवस झाडं कमी होत चालली आहेत. समविचारी लोकांना बरोबर घेऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची आवश्यकता आहे, तरच झाडं जगतील. जगाच्या पाठीवर अनेक भ्रष्ट लोकं आहेत. त्यांच्या मागे जाण्याऐवजी शाळेमधील मुलांना, गावातील लोकांना बरोबर घेऊन चांगली देवराई तयार करण्याचा आपला उद्देश आहे, असं सह्याद्री देवराईचे संस्थापक सिने अभिनेते वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील बालपण शाळेला भेट दिली त्यावेळी ते बोलत होते. देवराईची महाराष्ट्रातील पहिली बीज बँक ही पानोडीच्या बालपण शाळेपासून सुरुवात करत असल्याचं वृक्षमित्र सयाजी शिंदे यांनी सांगितलंय. पुढील वर्षी बालपणच्या सातशे विद्यार्थ्यांनी प्रत्येकी शंभर बिया गोळा करायच्या आणि शिक्षकांनी विविध प्रकारच्या वेलीच्या बिया विद्यार्थ्यांना गोळा करण्यास मदत करायची. बालपणच्या एक लाख बियांपासून तयार झालेल्या विविध रोपांची महाराष्ट्रभर सह्याद्री देवराईमार्फत लागवड करायची. चांगल्या लोकांबरोबर काम करण्यानं चांगली ऊर्जा मिळते. येथून पुढे सह्याद्री देवराई आणि बालपण महाराष्ट्रभर झाडं लावण्याचं काम करणार आहे, असंही शिंदे यांनी सांगितलंय.
आणि देवराई ही फार पूर्वीची कल्पना आहे. देवाच्या नावाखाली राखलेलं जंगल, ज्याच्यामध्ये सर्व गावासाठी मोठं ज्याला आयुर्वेदिकपासून जी उपयोगाची सगळी झाडं हजारो वर्षांनी वाढवलेली असायची, तशा त्या देवराया होत्या. परंतु आता दिवसेंदिवस माणसं वाढायला लागली आणि झाडं कमी व्हायला लागली. त्यामुळं आपल्या डोळ्यादेखत हे सगळं प्रकृती जी नष्ट होते आपल्या आजूबाजूला, तर मला असं वाटलं की आपण दुसऱ्याला शिकवण्यापेक्षा स्वतःपासून सुरुवात करूया, म्हणून आम्ही देवराई संकल्पना सुरू केली. मग त्याच्यात चांगले समविचारी लोक एकत्र आले, जेवढे वाढत जातात तेवढी देवराई वाढत चालली. त्यामुळे अशा गावोगावी, शाळा शाळात, देवळा देवळात अशा देवराया झाल्या पाहिजेत, अशी आपली संकल्पना आहे. पण ती कोणा मारमुटकून करण्यापेक्षा आप ज्यांना जगात चांगली लोकं खूप आहेत, त्यामुळे चांगल्या लोकांच्या बाजूने उभं राहिलेलं बरं. कोण भ्रष्ट आहे, कोण वाईट आहे हे सांगून आयुष्य वाया घालवण्यापेक्षा कोण चांगलं आहे, कोण चांगलं काम करतं त्यांच्यावर काम करून हे जर वाढत गेलं तर जास्त बरं आहे, एवढाच हेतू.
याप्रसंगी न्याय डेअरीचे युवा उद्योजक सागर गीते, सह्याद्री देवराईचे खजिनदार सचिन चांदणे, संगीत दिग्दर्शक शैलेंद्र निसर्गगंध, जयप्रकाश प्रधान, प्राचार्य सोनाली मुंढे, शिवाजी मुंढे, प्राध्यापिका सुचिता बालोटे, प्राध्यापिका स्नेहा भंडारी, प्राध्यापिका पूजा जऱ्हाड, निलेश चोपडा यांसह पालक आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.